3 मेला दरवर्षी बिबट्या दिन साजरा केला जातो. यंदा याच दिवशी बिबट्याची शक्ती दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. एरवी असा एखादा शिकारीचा व्हिडिओ जेव्हा व्हायरल होतो तेव्हा लोक शिकार करणाऱ्याची वाहवा आणि शिकार झालेल्याविषयी दुःख व्यक्त करतात. पण यावेळेस मात्र व्हिडिओ काढणाऱ्यावर व्हिडिओ बघणाऱ्यांनी तोफ डागली आहे. हा अत्यंत अनैतिक प्रकार असून केवळ व्ह्यूजसाठी तुम्ही मुद्दाम मुक्या प्राण्यांचा बळी दिलाय अशी टीका केली जाते. वन्यजीवन अभ्यासक व प्राणीप्रेमींमध्ये सध्या या व्हिडिओची तुफान चर्चा चालू आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बिबट्या दिनाच्याच दिवशी @safarywithHemantadabi या अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हायरल झाल्यावर अनेकांनी हीच क्लिप रिपोस्ट केली. @safariwithAjaySariska या अकाउंटवरून @IndianWildlifeने हा व्हिडिओ रिशेअर करताना या व्हिडिओमधील सर्वात गंभीर प्रश्नाविषयी भाष्य केलंय. त्यांनी कॅप्शनमध्ये जनजागृती करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय अशी सूचना देत लिहिलं होतं की जंगलाच्या इतक्या आतमध्ये जिथे हिंस्र प्राणी राहतात तिथे भटक्या कुत्र्यांना किंवा गुराढोरांना प्रवेश करता येणार नाही, यासाठी वन विभागाने अधिक कठोर नियम केले पाहिजेत. तसेच जंगलात केलं जाणारं व्हिडिओ शूटिंग हे नैतिकतेचं पालन करून केलं जाईल यासाठी सुद्धा उपाययोजना करणं आवश्यक आहे. सदर व्हिडिओ हा जयपूर राजस्थानमधील झालना येथे शूट केलेला आहे. यामध्ये कुत्रा सुरुवातीला चालत येताना दिसतो व अचानक तो व्हिडिओ काढणाऱ्यांना बघून पुढे येऊन थांबतो. तितक्यात मागून बिबट्या त्याच्यावर हल्ला करून त्याची मान आपल्या तीक्ष्ण दातांमध्ये धरून निघून जातो. हे सगळं घडत असताना लोकांनी आधीच सावध करण्यापेक्षा तिथून हाकलून त्याचा जीव वाचवण्यापेक्षा त्याला बिबट्याची शिकार होऊ दिलं व याचा व्हिडिओ काढला. या गोष्टीवर सध्या टीका होते.